कुरुक्षेत्र रणांगणावर aarjun उभा आहे आणि त्याला समोर आपलेच नातेवाईक, गुरुजन, मित्र दिसत आहेत. त्याच्या हातात धनुष्य आहे, पण मनात प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. लढायचं की नाही, आपलं कर्तव्य काय आहे आणि योग्य निर्णय कोणता? आता हा प्रश्न फक्त अर्जुनाचा नाही, तर तो प्रत्येक काळातील प्रत्येक माणसाचा आहे. आपल्याला रोज अनेक लढाया लढाव्या लागतात, कधी बाहेरच्या जगाशी तर कधी स्वतःच्या मनाशी. मग आपण नोकरीत असो, व्यवसायात असो, शिक्षणात असो किंवा घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेले असो, गोंधळ, तणाव, भीती आणि अनिश्चितता हे आपल्याला सतत छळत असतात. अशा वेळी ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेले शब्द तेच आहेत भगवद्गीता. गीता म्हणजे फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर ती आहे जीवन जगण्याची कला. ती शिकवते कसं शांत राहायचं, कसा योग्य निर्णय घ्यायचा आणि कसं संकटांना सामोरं जायचं आणि कसं आंतरिक आनंदात जगायचं. आजच्या काळात जेव्हा माहिती खूप आहे पण शहाणपण कमी, तेव्हा गीता आपल्याला मार्ग दाखवते. हा व्हिडिओ फक्त ग्रंथातील श्लोकांचा उच्चार करणारा नाही, तर त्यामागचं खरं तत्त्वज्ञान आणि ते आपल्याला आजच्या जीवनात कसं वापरता येईल हे उलगडणार आहे. चला तर या प्रवासाला सुरुवात करूया, अर्जुनाच्या प्रश्नातून आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला आणि गीतेत लपलेलं खरं ज्ञान उघड करायला. डोळे मिटा आणि पहा, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभा असलेला aarjun. त्याच्यासमोर शत्रू नाहीत, तर शत्रू म्हणून उभे आहेत त्याचेच गुरु, भाऊ, काका, मामा, मित्र. त्याच्या मनात प्रश्नांचा महापूर आहे. जर मी लढलो तर आपल्याच लोकांचा नाश होईल आणि नाही लढलो तर धर्माचं रक्षण कोण करणार? त्याच्या थरथरत आहेत, शरीर अशक्त होतंय, धनुष्य हातातून सुटतो आणि aarjun भगवान श्रीकृष्णांच्याकडे पाहतो आणि म्हणतो, वासुदेव, मला काहीच समजत नाही, मी काय करू? आज आपण कुठे वेगळे आहोत? आपल्या समोरही लढाया आहेत, पण त्या तलवारीने किंवा धनुष्याने नाही, तर नोकरी, व्यवसाय, नाती, आरोग्य आणि मानसिक ताण यांच्या रूपात.
एखादा विद्यार्थी विचारतो की मी कोणता विषय निवडू, करिअर कसं घडवू? तर एखादा तरुण विचारतो, स्वप्न पूर्ण करावं की घरची जबाबदारी निभवावी? व्यावसायिक म्हणतो, नफा मिळवावा की प्रामाणिक राहावं? अर्जुनाच्या मनातला गोंधळ आज आपल्या आयुष्यात रोज उभा असतो. जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा योग्य मार्ग दिसत नाही. भीती आणि शंका आपल्या डोक्यावर सावलीसारख्या पसरतात. पण aarjun खूप भाग्यवान होता. त्याला सल्ला देण्यासाठी shrikrushna सोबत होते. पण आपणही त्याच्या एवढेच भाग्यवान आहोत, कारण आपल्याकडेही तोच सल्ला आहे भगवद्गीतेच्या रूपात. गीता शिकवते, गोंधळाच्या क्षणी निर्णय थांबवू नका. मन शांत करा, सत्याचं भान ठेवा आणि आपल्या कर्तव्याचा मार्ग निवडा. या भागानंतर आपण पाहूयात भगवद्गीतेतील पहिला मोठा संदेश, कर्मयोग, काम आणि जीवनाचं संतुलन, जो प्रत्येक माणसाला आज आवश्यक आहे. अर्जुनाच्या गोंधळाला उत्तर देताना भगवान shrikrushna पहिला महत्त्वाचा संदेश देतात, तो म्हणजे कर्मयोग. shrikrushna म्हणतात, तुला जे कर्तव्य आहे ते कर, पण त्या कर्तव्याच्या फळावर अधिकार ठेवू नकोस. कर्मयोग म्हणजे काय? कर्मयोग म्हणजे काम टाळणं नाही किंवा कामावर ताबा ठेवणं नाही, तर काम करताना त्याच्या फळावर अवास्तव अपेक्षा ठेवू नये. आज आपल्याकडे एक मोठी समस्या आहे. आपण कामाच्या आधीच त्याचा परिणाम गृहीत धरतो. मला हा नफा मिळायलाच हवा, माझा निकाल पहिलाच यायला हवा किंवा माझं कौतुक व्हायलाच हवं. आणि जेव्हा तसं होत नाही तेव्हा आपण निराश होतो, हताश होतो किंवा कामावरचं प्रेम संपवून बसतो. गीता शिकवते, काम हे आपलं धर्म आहे, पण त्याचं फळ हे नशीब, काळ आणि परिस्थितीवर सोपवायचं असतं. कारण जेव्हा आपण परिणामावर अवलंबून राहत नाही तेव्हा आपलं काम जास्त शुद्ध आणि एकाग्र आणि प्रभावी होतं. कर्मयोग फक्त रणांगणात नाही, तर प्रत्येक कार्यालयात, प्रत्येक शाळेत आणि प्रत्येक घरात लागू होतो.
एक शिक्षक जर फक्त पगाराच्या विचाराने शिकवत असेल तर त्याचा उत्साह कमी होईल, पण तो जर विद्यार्थ्यांना ज्ञान देणं हा आपला धर्म आहे असं मानून शिकवेल तर त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकेल. तसंच एक व्यावसायिक, एक डॉक्टर, एक शेतकरी किंवा एक विद्यार्थी सगळ्यांनी कर्मयोगाच्या मार्गाने काम केलं तर तणाव कमी होतो आणि समाधान वाढतं. कर्मयोग हा फक्त तत्वज्ञान नाही, तर रोजच्या जीवनाचं विज्ञान आहे. ते शिकवतं, काम करत राहा पण परिणामाच्या चिंतेत अडकू नका. आता पुढे आपण पाहू ज्ञानयोग. ज्ञानयोग म्हणजे अज्ञानातून मुक्ती, जे आपल्याला योग्य निर्णय घेण्याची ताकद देतं आणि भ्रमातून बाहेर काढतं. भगवान shrikrushna अर्जुनाला सांगतात, अज्ञान हेच दुःखाचं मूळ आहे. अज्ञान म्हणजे फक्त शाळेचं किंवा पुस्तकातीलच न शिकणं नव्हे, तर अज्ञान म्हणजे आपण कोण आहोत, आपलं खरं ध्येय काय आहे आणि जीवनाचं सत्य काय आहे हे न समजणं. आजच्या काळात आपल्याकडे माहिती खूप आहे. मोबाईल, इंटरनेट, टी व्ही सगळीकडे माहितीचा पाऊस पडतोय, पण तरीही माणूस गोंधळलेला आहे, कारण माहिती आणि ज्ञान यात फरक आहे. माहिती म्हणजे बाहेरचं ऐकणं, पाहणं आणि ज्ञान म्हणजे आतून समजून घेणं. एखाद्या माणसाला शंभर पाककृती पाठ असल्या पण त्याने कधी स्वयंपाकच केला नाही तर ते ज्ञान आहे का? नाही, ती फक्त माहिती आहे. ज्ञान तेव्हाच खरं ठरतं जेव्हा ते अनुभवातून येतं आणि आपलं आयुष्य बदलतं. गीता शिकवते, सत्याचं ज्ञान मिळवलं की अज्ञानाची अंधाररूपी रात्र संपते. ज्ञानयोग म्हणजे मन, बुद्धी आणि आत्म्याचा प्रकाश. जेव्हा आपल्याला समजतं की आपण फक्त शरीर नाही, आपण आत्मा आहोत, तेव्हा भीती, लोभ, राग आणि असुरक्षितता हळूहळू नष्ट होतात. आज एखादा तरुण अपयशामुळे नैराश्यात जातो, कारण त्याला स्वतःचं खरं मूल्य कळालेलं नसतं. एक व्यापारी नुकसानीमुळे तणावात जातो, कारण त्याला नफ्याच्या पलीकडचं जीवन समजलेलं नसतं. ज्ञानयोग शिकवतो की आपण बाहेरच्या परिस्थितीवर पूर्ण ताबा मिळवू शकत नाही, पण आपल्या विचारांवर आणि दृष्टिकोनावर पूर्ण नियंत्रण मिळवू शकतो. अज्ञानाच्या काळोखात ज्ञानाचा दिवा पेटवणं हीच ज्ञानयोगाची खरी साधना आहे. कर्मयोग आपल्याला काम कसं करावं हे शिकवतो, तर ज्ञानयोग आपल्याला का करायचं हे दाखवतो.
आता पुढे आपण जाणून घेऊ भक्तियोग, श्रद्धा आणि आंतरिक शांतता, जे मनाला स्थैर्य देतं आणि जीवनाला समाधान देतं. जीवनात काही क्षण असे येतात जेव्हा आपल्याकडे सगळं असतं पण मन शांत नसतं. कधी कधी आपल्याकडे काहीच नसतं पण तरीही आपण हसत असतो. हा फरक निर्माण करतो भक्तियोग. भगवान shrikrushna म्हणतात, जे माझ्यावर अखंड श्रद्धा ठेवतात, जे आपलं मन आणि बुद्धी मला अर्पण करतात, त्यांना आम्ही कधीही एकटा सोडत नाही. भक्तियोग म्हणजे फक्त देवळात जाऊन हात जोडणं नाही, तर भक्तियोग म्हणजे जीवनाच्या प्रत्येक क्षणी दैवी शक्तीवर विश्वास ठेवणं. जेव्हा शेतकरी पेरणी करतो त्याला माहीत असतं की पाऊस पडेल की नाही हे त्याच्या हातात नाही, पण तरीही तो पेरणी करतो, कारण त्याला निसर्गावर श्रद्धा असते. तसंच भक्तियोग म्हणजे आपलं कर्तव्य करत राहणं, पण मनात सतत विश्वास ठेवणं की मी एकटा नाही. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, स्पर्धा आणि अनिश्चितता आपल्याला बेचैन करतात. पण जेव्हा मनात श्रद्धेचा आधार असतो तेव्हा परिस्थिती कितीही कठीण असली तरी मन स्थिर राहतं. भक्तियोग आपल्याला शिकवतो की श्रद्धा अंधविश्वास नसते, तर ती मनाची ताकद असते. ती आपल्याला भीतीपासून मुक्त करते आणि आंतरिक शांततेकडे नेते. कर्मयोग आपल्याला कर्तव्य शिकवतो, ज्ञानयोग आपल्याला सत्याचं भान देतो आणि भक्तियोग आपल्याला सत्याशी जोडून ठेवतो. या तिन्ही योगांचा संगमच गीतेचा पूर्ण संदेश आहे. आता आपण पुढे पाहू गीतेचा आजच्या काळातील थेट उपयोग, जो प्रत्येक तरुण, विद्यार्थी आणि व्यावसायिक यांना दिशा देऊ शकतो. आपण अनेकदा विचारतो, गीता म्हणजे प्राचीन ग्रंथ, त्याचा आजच्या काळाशी काय संबंध? पण खरं सांगायचं झालं तर गीतेचा प्रत्येक श्लोक आजच्या माणसाच्या जीवनासाठीच आहे. एका विद्यार्थ्याने जर गीतेचा कर्मयोग समजून घेतला तर तो परीक्षेत फक्त गुणांसाठी शिकणार नाही, तर खरी समज आणि कौशल्य मिळवण्यासाठी शिकेल. यामुळे त्याचा ताण कमी होईल आणि निकाल काहीही असो तो आत्मविश्वासाने पुढे जाईल.
एका व्यावसायिकाने जर गीतेतील ज्ञानयोग समजून घेतला तर तो फक्त नफ्यावर लक्ष न देता गुणवत्तेवर आणि प्रामाणिकपणावर आणि ग्राहकांच्या समाधानावर लक्ष देईल. यामुळे त्याचा व्यवसाय दीर्घकाळ टिकेल आणि आदर मिळेल. आजच्या काळात मानसिक तणाव, नैराश्य, एकटेपण वाढलंय. पण भक्तियोग सांगतो की आपण एका दैवी शक्तीशी जोडलेलो आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत आपण एकटे नाही. हा विश्वास मनाला स्थैर्य देतो. गीता शिकवते की आपलं कर्तव्य केवळ स्वतःसाठी नाही तर समाजासाठीही आहे. जर प्रत्येकजण आपल्या कामात प्रामाणिक राहिला तर संपूर्ण समाजाची प्रगती होते. गीता हा फक्त धार्मिक ग्रंथ नाही, तर ती एक जीवनाचं मार्गदर्शन करणारी विज्ञान आहे. ते आपल्याला शिकवते तणाव कसा हाताळायचा, निर्णय कसे घ्यायचे, नाती कशी जपायची आणि आंतरिक शांतता कशी मिळवायची. जर प्रत्येक तरुण, प्रत्येक कुटुंब आणि प्रत्येक नागरिक गीतेचा संदेश आत्मसात करेल तर केवळ आपलं वैयक्तिक जीवन नाही तर संपूर्ण देश बदलू शकतो. आता पुढे आपण या प्रवासाचा शेवटचा आणि अंतिम टप्पा पाहू. समारोप. गीता हा कलातीत सत्य. आपण या प्रवासात पाहिलं, कर्मयोग आपल्याला कर्तव्य शिकवतो, ज्ञानयोग आपल्याला सत्याचा प्रकाश देतो आणि भक्तियोग आपल्याला श्रद्धेचं सामर्थ्य देतो. ही तिन्ही तत्व मिळून आपल्याला एक असं जीवन देतात ज्यात तणाव नाही, गोंधळ नाही, फक्त शांतता, समाधान आणि ध्येय आहे. गीता जरी हजारो वर्षापूर्वी लिहिली गेली असली तरी तिचं ज्ञान आजही तितकंच ताजं आहे. कारण सत्य कधी जुनं होत नाही, ज्ञान कधी जुनं होत नाही. आजच्या या धावपळीच्या आणि तणावाच्या युगात गीतेचं वाचन म्हणजे आपल्या मनाला एक स्थिर दिशा देणं आहे. मित्रांनो, हा संदेश जितक्या लोकांपर्यंत पोहोचेल तितका बदल घडू शकतो. म्हणूनच जर तुम्हाला ही माहिती, हा विचार मनाला आणि जीवनाला उपयोगी वाटला तर आपल्या हिडन एज मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि सोशल मीडियावर जास्तीत जास्त शेअर करा. लक्षात ठेवा, पुस्तकातलं ज्ञान वाचून थांबलं तर ते अक्षर राहतात आणि जेव्हा ते जगायला सुरुवात करता तेव्हा ते ज्ञान जीवन बदलून टाकतं. गीता फक्त वाचायची नाही, अनुभवायची असते आणि अनुभवून जगायची असते. राधे राधे.